डॉ. चेतन नरके यांचे कर्तृत्व म्हणजे युवा पिढीसाठी प्रेरणादायी. कृषी, सहकार, अर्थकारण, उद्योग, रोजगार, पशुसंवर्धन, शिक्षण असे विविध विषय जेव्हा समोर येतात तेव्हा kolhapur जिल्ह्यातून जागतिक स्तरावरती योगदान देणारे एक नाव आवर्जून समोर येते, ते म्हणजे डॉ. चेतन अरुण नरके. शिक्षण आणि नंतर उद्योग व्यवसायाच्या निमित्ताने तब्बल 22 वर्ष परदेशामध्ये स्थिरावलेले, विविध देशात जागतिक ब्रँडचे नेतृत्व करणारे आणि सध्या kolhapur या आपल्या मायभूमीत आपले आजोबा DC नरके आणि वडील अरुण नरके यांचा वारसा पुढे चालवत सामाजिक अर्थकारणामध्ये नवे मानदंड निर्माण करण्यासाठी अहोरात्र झटणारे तरुणांचे आयडॉल डॉ. चेतन अरुण नरके. थायलंड सरकारच्या वित्त मंत्रालयाचे वाणिज्य सल्लागार, इंडियन डेअरी असोसिएशन नवी दिल्लीचे संचालक, Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरच्या international relationship कमिटीचे को चेअरमन, गोकुळ दूध संघाचे संचालक, कुंभी कासारी शिक्षण संस्थेचे संचालक यासह विविध सामाजिक आणि सहकारी संस्थेमध्ये कार्य करत असताना त्यांच्या कार्यात आणि कार्यपद्धतीत राजर्षी शाहू महाराज आणि यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या विचारांचा आदर्श सहजपणे लक्षात येतो. त्यांच्या अनुभवाच्या बळावरच त्यांनी अडचणीमध्ये आलेल्या यूथ डेव्हलपमेंट कोऑपरेटिव्ह बँकेला पूर्वस्थितीत आणले. 35Aच्या निर्बंधातून बाहेर येणारी यूथ बँक ही देशातील पहिलीच बँक ठरली. आज यूथ बँक पुन्हा जोमाने ग्राहक सेवेमध्ये सज्ज झाली आहे. सहकारी बँकांच्या क्षेत्रामध्ये ही घटना निव्वळ लक्षणीय ठरली नाही, तर अडचणीमध्ये असणाऱ्या सहकारी संस्थांना प्रेरणादायी ठरली. अरुण नरके फाउंडेशनच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनाबरोबरच रोजगार आणि स्वयंरोजगार निर्मितीचे त्यांचे काम उल्लेखनीय आहे. फायदेशीर दूध उत्पादन, एक तालुका एक उत्पादन या धर्तीवरती विविध हस्तकला, कृषी उत्पादने, आधुनिक पीक पद्धती, शेतीमालाची साठवण, प्रक्रिया, विपणन आणि मार्केटिंग यावर ते सध्या विशेष काम करत आहेत. महिला बचत गटांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासोबत मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या महिला